कृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बनवतोय खरबूजपासून आईस्क्रीम बनवायची आपल्याला. खरबूजची आईस्क्रीम म्हणा तुम्ही, कुल्फी म्हटलं तरी चालेल. तर इथे आपण कट करून घेणार आहोत. त्याच्यावाला गर काढून घ्यायचा आहे, मिक्सरला बारीक दळून घ्यायचं आहे. तर त्याच्या आधी आपल्याला साहित्याची तयारी करायची. तर आता आपण खरबूज बाजूला ठेवून देऊया. तर इथं लागणारं साहित्य घेतलेलं आहे मी बघा. कस्टर्ड पावडर आहे ही एक चमचा घेतलेली आहे. थोडंसं काजू बदामाचे तुकडे घेतलेले आहे. थोडंसं खोबरं घेतलेलं आहे एक चमचा आणि कलर घेतलेला आहे थोडासा पिवळा कलर घेतलेला आहे. तुमच्याकडे पिवळा कलर नसेल थोडीशी हळद घातली तरी चालतं. इथे एक वाटी साखर घेतलेली मी, दूध गरम करायला ठेवलेले आहे, दूध उकळलेलं पण आहे. इथे आपल्याला थंड दूध घ्यायचं आहे कस्टर्ड पावडर कालवायला. तर गरम दुधामध्ये कस्टर्ड पावडर कालवायची नाही, तर थंड दुधामध्ये मी गरम करून गार करून घेतलेले आहे. तर हे याच्यामध्ये आपल्याला पावडर कालवून घ्यायची आहे. थंड दुधामध्येच कालवायची, गरम दुधामध्ये नाही, नाहीतर मग गोळे तयार होतात. तर मी इकडे दूध गरम करेल आहे, त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे साखर. हे सर्व काही साहित्य घालून घेणार आहोत. तर मी दूध वरती घेते. तर दूध बघा इथं पूर्ण आटलेलं आहे दूध. आता याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची साखर. साखरेचं प्रमाण तुमच्या ह्याच्यावर ठेवायचं. मला आमच्या घरामध्ये थोडंसं गोड जास्त लागतं, खरबूज पण गोड असतं, त्याच्यामुळं ते काही जास्त आपल्याला साखर घालायची गरज नाही. पण मग तुम्हाला जर समजा वाटलं तर घालायची, जास्त साखर नाही घातली तरी चालतं. तर इथे मी घेतलेले काजू ब बदामाचे थोडेसे तुकडे घेतलेले, कुल्फीमध्ये खायला खूप छान लागतात. आणि थोडंसं खोबरं ते सुद्धा आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. आता पुन्हा एक याला उकळी घेऊया. याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे थोडंसं कलर. छान असं उकळून घेऊया. याच्यामध्ये फक्त साखर मिक्स व्हायला पाहिजे म्हणून थोडीशी आता उकळी घ्यायची. दूध छान असं आटलेलं आहे, घट्ट झालेलं आहे. आता इथे आपण घेतलेले दूध आणि इथे घेतलेले कस्टर्ड पावडर. तर ही मिक्स करून घेऊया दुधामध्ये. तर इथे आपण कस्टर्ड पावडर कालवून घेतलेली आहे. आपण ज्यावेळेस दुधामध्ये घालायचे घालणार त्यावेळेस हलवून घ्यायची आपल्याला. तर आपण खरबूज कट करून घेऊया आणि खापा काढून घेऊया त्याच्यावर. इथे आपण खरबूज कट करून घेतलेले, अर्धा खरबूज, आणि एवढं खरबूज लागत नाही, अर्धा खरबूज मी इथे घेतलेले आणि अर्धा आता आपण ठेवून देणार आहोत. तर मिक्सरमध्ये आता आपण याच्यावर बारीक गर करून घ्यायचं आहे. तर इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलं, गर बारीक करून घेऊया. आता इथे आपण गर बारीक करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालून आपण थोडंसं फिरवायचं, जास्त फिरवायचं नाही, कारण की त्याच्यात आपण काजू बदाम घातलेले ते पूर्ण बारीक व्हायला नको, ते ज्यावेळेस तोंडामध्ये लागतात त्यावेळेस खायला खूप छान लागतात, म्हणून आपण थोडंसं नॉर्मल असं फिरवून घ्यायचं आहे फक्त. आपण मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलं.
त्याच्यामध्ये आपण काजू बदाम घातलेले आणि त्याच्यामुळे जास्त फिरवायचं नाही आहे, थोडंच फिरवायचं. याच्यामध्ये आपण कस्टर्ड पावडर घातलेली आहे, तर मी तुम्हाला ती दाखवण्याची मिस झालेली आहे, तर सॉरी. पण मग ज्यावेळेस आपण कस्टर्ड पावडर घालतो त्यावेळेस हलवून घ्यायची दुधामध्ये, उकळत्या दुधामध्ये घालून घ्यायची. तर आता इथे आपण कप भरून घ्यायचे. तर बघा किती एकदम घट्टसर झालेलं आहे बॅटर. अशा पद्धतीने बॅटर व्हायला पाहिजे. तर सगळे कप आपण इथे भरून घेऊया. हे बघा आपण असे कप भरून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला काड्या घालून घ्यायच्या आहेत. तर बघा किती छान दिसतंय दिसायला पण. आता याच्यामध्ये आपण काड्या घालून घेऊया. तर इथे मी कवर घेतलेले बघा. हे कवर कसले, वहीचा कवर जो असतो ना वरचा, त्याचा कवर घेतलेला, याला प्लास्टिक असतं. तर ही बाजू अशी खालतून गेली पाहिजे आणि ही पुष्ट्याची बाजू वरतून आली पाहिजे. म्हणजे हे प्लास्टिकमुळे काय होतं, याच्यावर बर्फ तयार होत नाही. तर आता आपण इथे काडी घ्यायची एक आणि काडीच्या साहाय्याने अशी काडी घालून घ्यायची आणि काड्या स्वच्छ घ्यायच्या. मी विकत आणलेल्या काड्या आहेत. तर इथे आता आपण एक एक घालून देते. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या ग्लासाला काड्या लावून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा तीन ग्लासला अशा काड्या लावल्या, अशा काड्या लावून घ्यायच्या. बाकीच्याच्यावर मी झाकण ठेवून देणार आहे. तर आता आपण फ्रीजमध्ये सात ते आठ तासासाठी ठेवून देऊया. तर आपल्यावाली कुल्फी तयारी बघा, खरबूजपासून बनवलेली कुल्फी इथे आपल्यावाली तयार आहे. तर किती छान झालेली बघा. त्याच्यावरचे मी कवर काढून घेतलेले आहेत. आपण कवर लावलेले होते ते कवर काढून घेतले. तर बघा किती छान अशा मस्त कुल्फी तयार आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते. इथे मी पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आपल्याला ग्लास बुडवायचा आहे. कागदी जर कप घेतले तुम्ही कागदीवाले तर ते काही डायरेक्ट फाडून पण निघतात. मी दरवर्षी बनवत असते उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मुलांसाठी, तर मुलं खूप आवडीनं खातात. तर बघा तर बघा इथं आपल्याला कुल्फी किती छान अशी तयार आहे. खूप चवदार पण होते बरं का. खरबूजचे असल्यामुळे खूप छान होते आणि चविष्ट पण खूप होते. तर नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि घरगुती जर तुम्ही बनवले त्याच्यात काही केमिकल वगैरे काहीच नाही, तर एवढी छान आपल्याला कुल्फी तयार आहे. तर चला अशी रेसिपी नक्की करून बघा. तर आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.